नमस्कार मंडळी, मंडळात दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी डोर्लेवाडी येथे भव्यदिव्य bailgada शर्यत मैदान पार पडलं. मंडळाच्या डोर्लेवाडी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका, लाखो दिलो की धडकन, बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला किंग मेकर सप्तंद केसरी bakasur आजच्या डोर्लेवाडी मैदानामध्ये पळाला आणि bakasur सोबत पळाला विरकटवाडीचा महबूब. म्हणजे महबूब आणि bakasur आजच्या डोर्लेवाडी मैदानामध्ये नक्की किती नंबरच्या मानकरी ठरले, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळाच्या डोर्लेवाडी मैदानामध्ये bakasur आणि महबूब अतिशय उत्तम पळाले आणि आजच्या डोर्लेवाडी मैदानामध्ये bakasur आणि महबूबने सहावा नंबर पटकावला. नक्कीच आपला लाडका आज bakasur गुलालामध्ये आहे, हाच खूप मोठा आनंद आहे. नक्कीच प्रेक्षकांना आशा होती की एक नंबरची, पण नक्कीच आजच्या मैदानामध्ये bakasurने दणक्यामध्ये कॉमबॅक केला आणि सहावा नंबर पटकावला. कारण की bakasur हा गुलालामध्ये राहिला की लाखो प्रेक्षक हे आनंदात असतात. नक्कीच आजच्या मैदानामध्ये आपला लाडका वाघ bakasur आणि महबूब हे अतिशय उत्तम पळाले. त्यांना आजच्या मैदानामध्ये सहावा नंबर पटकावला, त्याबद्दल महबूबचा आणि bakasurचं खूप खूप अभिनंदन. फ- समोरच्या मैदानामध्ये शंभर टक्के bakasur हा आपल्याला पहिला नंबर पटकवून दाखवेल, हे एक तुम्हाला माहिती आहेच. bakasurचं कसं असतं माहिती आहे ना, bakasur शंभर टक्के मैदानामध्ये त्याच जोमाने, त्याच दहशतीने आणि त्याच दरारामध्ये पुन्हा एक नंबरची वाट बघत असतो आणि सर्व टॉपचे ठोकितो आणि एक नंबर फिक्स आणि फिक्स करतो. तर व्हिडिओबद्दल तुमचं मत कळवायला विसरू नका आणि भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.